ठाणे शहरातील वर्तकनगर परिसरामध्ये अय्यप्पा भक्त सेवा संघम यांच्या वतीने अय्यप्पा महाराजांच्या मंदिराचे 47वे मंडलपूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी अय्यप्पा स्वामींच्या दर्शनार्थ येत असतात. दररोज विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे. काल या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलो भरतनाट्यम या कार्यक्रमाचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलं होतं. सरस्वती नायर यांनी हे भरतनाट्यम सादर केलं. त्याचप्रमाणे गुरु RLV Rajani Thankan यांच्या शिष्यांनी यावेळी सर्पबाली या डान्स बॅलेचं सादरीकरण केलं. याला उपस्थितांकडून अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला.
കറുകറെ കാമുകിൽ കൊമ്പനാന പുറത്തേറി എഴുന്നള്ളും
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नित्याय शुद्धाय.
സാമവേദം നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ, എന്നെ സ്വരപൂജാമലരാക്കി തീർക്കണേ. സാമവേദം നാവിലുണർത്തിയ സ്വാമിയേ, എന്നെ സ്വരപൂജാമലരാക്കി തീർക്കണേ.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.